लोकसभा निवडणूक 2024च्या निमित्तानं शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे खासदार पदाचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या संगमनेर तालुका दौऱ्यात साकूर येथील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी पेट्रोल पंपावर आयोजित केलेल्या बैठकीत नेहमी चर्चेत असणारा मुद्दा म्हणजेच मतदारसंघात खासदार लोखंडे यांचा कमी असलेला संपर्क आणि त्यामुळे टीकेचे धनी होत असलेल्या सदाशिव लोखंडे यांच्या विरोधातील मुद्दा भाजपा युवा मोर्चाचे महाराष्ट्र राज्य प्रदेश सचिव ॲडव्होकेट श्रीराज डेरे यांनी स्पष्टपणे खोडून काढत खासदार लोखंडे यांच्या उपस्थितीपेक्षा त्यांनी केलेली कामे आम्हाला महत्त्वाची वाटतात असं सांगत खासदार लोखंडे यांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी आणलेल्या भरघोस निधीचा पाढा वाचत साकूर भागातून खासदार लोखंडे यांना 80% जास्त मतदान घडवून आणू असा शब्द यावेळी डेरे यांनी दिलाय.
लोखंडे हे साकूरच्या दौऱ्यावर आलेले आहेत. आपण बघत आहोत, आपण आज सर्व इथं उपस्थित आहोत, मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहात. निश्चितच साकूरमध्ये आता बुवाजी खेमकर साहेबांनी सांगितलं किंवा विश्वजित दादांनी सांगितलं, जे गेले 70 वर्ष आपल्याला देशाला स्वातंत्र्य भेटल्यानंतर जे काही कामं झाले नाही ते गेले 10 वर्षात माननीय नरेंद्र मोदीजी जे आपल्या देशाचे पंतप्रधान आहे यांच्या नेतृत्वात असे कामं हे गेले 10 वर्षात झालेले आहेत. जलजीवन मिशन असेल, मोफत अन्नधान्य असेल, अशा अनेक योजना आपण बघतो की ह्या आपल्याला आज फक्त नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामुळे किंवा संकल्पनेतून आपण ह्या इथं शक्य होत आहे. आणि जिल्हा पातळीवर जर विचार केला तर माननीय पालकमंत्री श्री राधाकृष्ण विखेजी असतील, तसेच आपले खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब असतील, यांनी देखील त्यांच्या बाबतीत एकच कंप्लेंट येते, आपल्यातूनच अनेक लोक म्हणतात खासदार साहेब दिसत नाही, खासदार साहेब दिसत नाही. आपल्या खासदार साहेबांचा स्वभाव असा आहे की ते कुठेही जाईल नुसतं फक्त त्यांना फोटो लागत नाही, ते काम करतात, ते कामाचा माणूस आहे. एवढा निधी जर आपण कम्पेअर केला 2009 ते 2014चा जर आपण कंपॅरिझन केलं तर साधारण दरवर्षी 5 कोटी रुपयाचा निधी हा खासदार निधी म्हणून प्रत्येक खासदारांना मिळतो. पण शेवटच्या वर्षामध्ये 2014 साली 1 कोटी 31 लाख रुपयाचा निधी जो खर्च केला नाही मागच्या खासदारांनी, तो निधी देखील माननीय सदाशिवराव लोखंडे साहेब यांना भेटला आणि तो त्यांनी खर्च केला. फक्त आपण म्हणायचं खासदार साहेब दिसत नाही, काम करत नाही, ही आपण आपल्यातली चर्चा बंद करायची आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत आपण हेच पोहोचवलं पाहिजे की जे गोष्टी स्वप्नात आपण विचार केल्या नव्हती, जसं निळवंड्याचं कॅनल असेल, उजवा डावा दोन्ही ठिकाणी पाणी आज आणण्याचं जे काम आहे हे फक्त आज आपले जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, तसेच आपले खासदार सदाशिवजी लोखंडे असतील. केंद्रीय जल आयोगाच्या जेवढ्याही परवानग्या होत्या, केंद्रीय मंत्री उमा भारती होत्या त्यावेळेस, नितीनजी गडकरी होते, जवळजवळ 17 ते 18 परवानग्या पूर्ण परवानग्या काढण्यासाठी पाठपुरावा जो काम पूर्ण केलेला आहे ते फक्त आपल्या खासदार साहेबांनी केलं. त्याच्यामुळे आपण इथून पुढे लक्षात ठेवलं पाहिजे हे जे सगळे निधी आपल्याला येत असतात, मोदीजींच्या नेतृत्वाखाली असतील किंवा स्वतः खासदार साहेब खालच्या पातळीला आपल्याला जे अनेक रस्ते मंजूर केले, आपण फक्त खासदार निधी पुरतं नाही बघितलं पाहिजे. 5 वर्ष 25 कोटी हा खासदारांचा निधी फिक्स आहे. पण आज मी तुम्हाला सांगतो, जवळजवळ खासदार साहेबांनी निवडले धरण जर धरलं तर जवळजवळ 6,000 कोटीचे कामं फक्त शिर्डी लोकसभा मतदारसंघात केले. हा इतिहास आहे. याच्या आधी एवढे कामं कधीच झालेले नाही. हेच आज आपण इथं सगळ्यांनी या गोष्टीची जाण ठेवली पाहिजे. आणि मी सर्वांच्या वतीने आज खासदार साहेबांना इथून तुमच्या परवानगीने त्यांना आश्वासन देतो की 60-40, 60% आपल्याला चालेल, 40% समोर असं नकोय. आपल्याला साकूरमधून कमीत कमी 80% मतदान हे खासदार साहेबांना झाल्याशिवाय कुठल्याही परिस्थितीत आपल्याला त्यांना ते मतदान मिळवून द्यायचंय.
खुशखबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024 ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.